नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अहिल्यानगर, आवक आलेली नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली सोळाशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती मनोरा, आवक आलेली दोनशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे गंगापूर, जात आहे काळी, आवक आली नऊ क्विंटलची, किमान दर भेटला आहे नऊ हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आहे दहा हजार रुपये आणि सर्वात दर भेटले आहे नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लाल, आवक आली दोन हजार एकशे एकोणसाठ क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार नऊशे पंचावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार आठशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, जात आहे लाल, आवक आलेली पाच हजार सहाशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती धुळे, जात आहे लाल, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे चार हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे पाच हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती यवतमाळ, जात आहे लाल, आवक आलेली तीनशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे पस्तीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार नऊशे सदुसष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार नऊशे एक्क्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले आहे पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे पस्तीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मलकापूर, जात आहे लाल, आवक आलेली एक हजार सहाशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.